नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमच्या आवडत्या चॅनलवर Career Express Jobs. आज घेऊन आलोय मुंबईतील मोठ्या सरकारी भरतीची माहिती. Grant शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, मुंबई येथे तब्बल दोनशे अकरा जागांसाठी भरती जाहीर झाली आहे. पदाचे नाव: गट डी, वर्ग चार, समकक्ष पदे. एकूण जागा दोनशे अकरा. विभाग: सेंट जॉर्ज हॉस्पिटल, मुंबई. नागरी स्वास्थ्य केंद्र, वांद्रे. परिचर्या शिक्षण संस्था, मुंबई. शासकीय दंत महाविद्यालय व रुग्णालय, मुंबई. आयुष संचालनालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई. मा पोदार रुग्णालय, मुंबई. रामा पोदार वैद्यकीय महाविद्यालय, आयु, मुंबई. वयोमर्यादा: खुला प्रवर्ग अठरा ते अडतीस वर्षे. राखीव आदू घनाथ अठरा ते त्रेचाळीस वर्षे. शैक्षणिक पात्रता: किमान दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे, शासन मान्यताप्राप्त. वेतन श्रेणी: पंधरा हजार रुपये ते त्रेसष्ट हजार दोनशे रुपये भत्ते. अर्ज शुल्क: खुला प्रवर्ग एक हजार रुपये, राखीव प्रवर्ग. अर्जाची तारीख: सुरुवात तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस. शेवटची तारीख चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटे पर्यंत. अर्ज पद्धत: फक्त ऑनलाईन अर्ज. तर मित्रांनो, ही आहे मुंबईतील मोठी सरकारी भरतीची सुवर्णसंधी. इच्छुक उमेदवारांनी नक्कीच अर्ज करावा. अधिक माहिती, लिंक आणि सरकारी नोकरी अपडेट्स मिळवण्यासाठी आमचं चॅनल Career Express Jobs लगेच सबस्क्राईब करा. लाईक, शेअर आणि बेल आयकॉन दाबायला विसरू.